तुमचं आरोग्य, आपल्या घरच्यांचं आरोग्य, हेल्थ हे डिपेंड फक्त तुमच्यावर आहे. तुम्ही जितकी मेहनत घ्याल, जितकी साफ स्वच्छता तुम्ही तुमच्या घरात ठेवाल, तितके तुमच्या घरामध्ये कमी आजारपण येईल. सगळ्यात जास्त आजारपण फक्त 80% भाग जो आपल्या घराचा महत्त्वाचा असतो, 90% मी म्हणेल, तो असतो तुमचं किचन. किचनमध्ये सगळ्यात खतरनाक राक्षस ज्याला आपण म्हणतो cockroach, त्याच्याकरता मी हे प्रेफर करतो. हे मी प्रमोट करत नाही आहे, पण हे प्रेफर करतो कारण की मी हे भरपूर वर्षापासून वापरतो आहे. काहीही करायचं नाही आहे, एक दिवस द्या, थोडा वेळ द्या, अर्धा पाऊण तास लागतो. या ठिकाणी जे ट्रॉलीज आहेत, माझ्या इथे ट्रॉली, मॉड्युलर ट्रॉली किचनचं सेटअप आहे, तो मी पूर्णपणे व्यवस्थित हा एरिया माझा झाला. आता हा एरिया तुम्हाला दाखवतो मी कसं करतो. या ठिकाणी मी ते ट्रॉल्या सगळ्या बाहेर काढल्यात, ठीक आहे. ऑल डिटॅचेबल असतात आणि तुम्ही पुन्हा एकदा असेंबल करू शकता. तुम्हाला फक्त ते काढायचं आहे बाहेर. हा काढलाय. या ठिकाणी दोन नॉचेस म्हणजे तुम्ही असे काढून आरामात तुम्ही त्याला डिटॅच करू शकता. हे सेम तुम्ही डिटॅच करायचं आहे. That's it. आता cockroach हा जो प्रकार आहे तो राक्षस, मी मुद्दामून हाताचा वापर करतोय कारण मी याच्यानंतर हात धुणार आहे. कमीत कमी 2-3 वेळा मी प्रॉपर हँडवॉश आणि प्रॉपर डेटॉल सॅनिटायझर वगैरे वापरणार आहे. इव्हन डेटॉलसुद्धा त्यात वापरणार आहे. आणि याच्या मला असं वाटतं की हे आपण जास्त चांगला वापर करू शकतो. cockroaches, एक मिनिट इकडे दाखवा. ह्या एरियामध्ये जिथे किचनच्या एक्झॅक्ट खालचे फ्लोअर आणि गॅप्स वगैरे असतात ना, या ठिकाणी सगळ्यात जास्त cockroaches लपलेले असतात. cockroaches चिटकतात सुद्धा, त्याच्यामुळे त्यांना ह्या एरियाची गरज नसते. त्यांना आपण हे बघू शकत नाही की ते तिथे आहेत. ह्या गॅप्सचे कॉर्नर्स, जेवढे गॅप्स किंवा कॉर्नर्स आहेत जिथे हे मिळतंय त्यांना लपायची जागा, मी त्या ठिकाणी ते लावणार आहे. ठीक आहे. हे मी असं क्रीम या ठिकाणी टूथपेस्टसारखी मी याला ही क्रीम या ठिकाणी अशी काढून घेतली बोटावर, ठीक आहे. आणि मी या ठिकाणी जी ना ती पूर्णपणे अशी एक डॉट पेस्ट त्या ठिकाणी मारून चिटकवून देणार, म्हणजे ते कोरडं झाल्यानंतर निघणार सुद्धा नाही. हे याला गॅप देणार मी एक साधारण एक अर्धा अर्धा फुटाच्या गॅप्सवर मी ती पूर्णपणे पेस्ट जी आहे ती रब करून टाकणार, म्हणजे चिकटवून टाकणार. जसं आपण बॉडीला काही लागलं तर आपण झेंडूबाम वगैरे लावतो. This is a floor, this is a floor.
This is not wood, this is a floor. तर त्या रिलेटेड फक्त त्यांना एक वास या ठिकाणी आला पाहिजे. ते खातात आणि जर असतील तर खाऊन मरतात थोडक्यात. नंतर ही माझी रॅक्स आहेत, ज्या रॅक्स ट्रॉली या ठिकाणी वर्क करतात. एक साधारण एक नॉर्मल टच की त्यांना एक स्मेल आली पाहिजे, या कॉर्नर्समध्ये ते जाऊ शकतात. तर त्या हिशोबाने बेसिकली. आणि तुम्ही हे जर काढून घेतलं असेल तर तुम्हाला ऑइलिंग किंवा ग्रीसिंग करायचं असेल ते सुद्धा मी ऑलरेडी करून ठेवलेलं आहे या ठिकाणी. ते ग्रीसिंग आणि तुम्ही या ठिकाणी करू शकतात, म्हणजे तुमचे जे रोलर्स आहेत ते आरामात रेल्स प्रॉपरली वर्क करतील. आता जसं या ठिकाणी पण लावलेत, हे पण लावलेत या ठिकाणी. Just one touch is sufficient. Any corner, त्या कॉर्नरमध्ये सगळ्यात जास्त त्यांना मुभा असते की ते लपू शकतात किंवा फिरू शकतात. त्यांना फक्त एकदा त्यांना वास घ्यायचं गरज आहे आणि वास घेतले की त्यांचं आयुष्य संपलं. बघा जमतंय का? धन्यवाद.